नमस्कार मित्रांनो, कविता आहे बायकोसाठी. कवितेचं नाव आहे एक कविता बायकोसाठी. बायको जर नसेल तर राजवाडा पण सुना आहे. बायको जर नसेल तर राजवाडा पण सुना आहे. बायकोला नाव ठेवणं हा खरंच गंभीर गुन्हा आहे. खरं पाहिलं तर तिच्याशिवाय पाणी हालत नाहीये. खरं पाहिलं तर तिच्याशिवाय पाणी हालत नाहीये. घरातलं कोणतंच सुख बायकोशिवाय फुलत नाही. नोकरी अन्न पगाराशिवाय नवऱ्याजवळ आहे तरी काय? नोकरी अन्न पगाराशिवाय नवऱ्याजवळ आहे तरी काय? तुलना जर केली तर सांगा तुम्हाला येतं तरी काय? स्वच्छ सुंदर पवित्र घर बायकोमुळेच तर असतं. स्वच्छ सुंदर पवित्र घर तर बायकोमुळेच असतं. नवरा नावाचं विचित्र माणूस तिलाच हसत बसतं. वय कमी असून सुद्धा बायको समजूतदार असते. वय कमी असून सुद्धा बायको समजूतदार असते. ती एक दिवस नसली तरी सर्वांची तारांबळ होत असते. तिचा दोष काय तर म्हणे चांगल्या सवयी लागते. तिचा दोष काय तर म्हणे चांगल्या सवयी लागते. कुटुंबाच्या कल्याणासाठी दिवस रात राबते. चिडत असेल अधूनमधून सहनशीलता संपल्यावर, चिडत असेल अधूनमधून सहनशीलता संपल्यावर, तुम्ही सांगा काय होणार 24 तास जुंपल्यावर? बायकोची टिंगल करून फिदी फिदी हसू नका. बायकोची टिंगल करून फिदी फिदी हसू नका. तिच्या यादीत मूर्खस्थानी नंबर 1 वर बसू नका. आणि कविता जर आवडली तर कवितेला एक लाईक करा आणि आपल्या बायकोसाठी एक वेळा म्हणून दाखवा. धन्यवाद.